नमस्कार. आज 16 एप्रिल 2024. आजही राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेले आहे. तर याशिवाय काही ठिकाणी जोरदार वारेही वाहतील अशी शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर आज रात्रीला हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार मराठवाड्यातील लातूर, बीड, नांदेड, परभणी, जालना, हिंगोली तसेच विदर्भातील बुलढाणा, यवतमाळ, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा असून या जिल्ह्याला हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. तर हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार राज्यात पुढील 3 दिवस मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार आता महाराष्ट्रात पावसाची स्थिती ही स्थिर होऊन हळूहळू उष्मा वाढणार आहे. उष्मा वाढल्याने राज्यात पुन्हा उष्णतेच्या लाटेची स्थिती निर्माण होऊन हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार उद्यापासून बहुतांश राज्यामध्ये कोरडे हवामान राहील अशी शक्यता आज हवामान खात्याने वर्तवली.